श्री स्वामी समर्थ. देव म्हणतो, पुढील 8 मिनिटे लक्ष द्या, कारण त्यामध्ये तुमचे जीवन बदलण्याची शक्ती आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तो वगळू नका, अन्यथा तुम्ही माझ्याकडून महत्त्वाचे आशीर्वाद गमावू शकता. देव म्हणतो, तू माझे बाळ आहेस आणि मी तुला माझ्यातच अस्तित्वात आणले आहे. मी रोग आणि दुःखापासून तुला मुक्त केले आहे. तू माझ्यामध्ये आहेस. मृत्यूचा तुमच्यावर अधिकार नाही. माझ्या वचनांमध्ये कोणतीही कमतरता नाही. मी तुम्हाला वचन दिलेल्या प्रत्येक गोष्टींसाठी फक्त एक परिपूर्ण पुरवठा आहे. मी या क्षणी तुम्ही असलेल्या मंदिरात येईन आणि ज्यांनी तुमचे प्रेम, आशा आणि आनंद वस्तूंमध्ये बदललेले आहेत त्या सर्वांना मी बाहेर फेकून देईन. तुमचा देवावर विश्वास असल्यास आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. भाग्यवंत ठराल. मी तुम्हाला दिलेला सर्व आशीर्वाद पूर्ण समृद्धीमध्ये पुनर्संचयित करत आहे. देव म्हणतो, माझ्या बाळा, गेलेल्या वर्षांनी जे काढून घेतले ते मी तुमच्याकडे परत करत आहे. देव म्हणतो, मी तुमचा बचाव करता आहे हे तुम्हाला कळावे अशी माझी इच्छा आहे. म्हणून उभे राहा आणि सक्रिय राहा. तुझ्या हृदयातील वेदना, त्रास आणि ओझे मला समजते. दीर्घ श्वास घ्या आणि माझ्यामध्ये आराम मिळवा. मी तुम्हाला सांत्वन देण्यासाठी आणि तुमच्या जीवनात पूर्णपणे पराभूत झालेल्या शत्रूंच्या अंधारापासून अस्पर्श असलेल्या माझ्यातील नवीन क्षेत्रामध्ये तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी येथे आहे. मी फक्त चांगला होण्यासाठी प्रयत्न करणारा देव नाही, मी आंतरिकदृष्ट्या चांगला आहे. माझा स्वभाव तुमच्यामध्ये विकसित होतो, तुम्हाला माझा चांगुलपणाचा भागीदार बनवतो. स्वर्गीय न्यायाचा तराजू तुमच्या बाजूने झुकत आहे. तुमच्यासाठी जे काही उरले आहे ते म्हणजे संक्रमण होते तेव्हा आनंद आणि आनंद तुम्हाला मिळणार आहे. त्रास आणि निराशेतून बाहेर काढणे आणि माझ्या राज्यात बढती आणि आशीर्वाद मिळवणे.
हे मी तुम्हाला मिळवून देणार आहे. विश्वास असल्यास गॉड is great type करा. देव म्हणतो, माझ्या बाळा, माझ्या दृष्टीने तू नीतिमान आहेस. हे तुझ्या आत खोलवर जाण्याची वेळ आली आहे. तुमची चूक नाही. तुझे अंतःकरण तुला दोषी ठरवू शकते, परंतु मी तुझ्या हृदयापेक्षा मोठा आहे आणि मला सर्व गोष्टी माहीत आहेत. तुमचे हृदय फक्त तुमच्या अपयशाचा आणि अवज्ञाचा इतिहास लक्षात ठेवते, पण मी त्या गोष्टी तुमच्यापासून पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत दूर केल्या आहेत. देव घोषित करतो, जर मी तुमच्या आज्ञाभंगाचा शोध घेतला तर मला ते सापडणार नाहीत, कारण मी ते माझ्या पुस्तकातून मिटवले आहेत. तुम्ही तुमच्या रेकॉर्डमधून तुमचे अपयश आणि अनैतिकता देखील पुसून टाकली आहे का? टाकली असेल तर होय टाईप करा. तुमचे जीवन जगण्यासाठी आहे आणि प्रत्येक क्षण माझ्या उपस्थितीने आणि चांगुलपणाने भरलेले आहेत. केवळ जगण्याच्या मानसिकतेवर समाधान मानू नका. प्रत्येकदा वेळेस तुमचा विचार कसा उंचावला जाईल याचा विचार करा. प्रत्येक दिवस अधिक आणखीन चांगले बना. जेव्हा तुम्ही माझ्यावर प्रेम करता आणि माझे शब्द पाळता तेव्हा मी त्या प्रेमाची प्रतिपूर्ती करतो आणि तुमच्याद्वारे स्वतःला प्रगट करून तुमच्यामध्ये वास करतो. केवळ पवित्र आत्म्याद्वारे तुमच्यामध्ये निर्माण होत असलेल्या दैवी स्वभावात तुम्ही भाग घेऊ शकता. माझ्या जीवनाचा मार्ग आनंद आणि शांततेने भरलेला आहे आणि मला तुमच्या भविष्यासाठी खूप अपेक्षा आहेत. विरोधक काय करत आहेत याची मला पर्वा नाही. मी काय करत आहे याची त्याला काळजी आहे. हालचाली आणि अशांततेची कोणतीही बाह्य चिन्हे माझ्या कृतींना प्रतिसाद करत आहेत याची खात्री करा. मी हल्ला करत आहे आणि तुमचे शत्रू मागे हटत आहेत. उठा आणि तुमची ओळख ओळखा आणि 2000 वर्षापूर्वी मी तुम्हाला दिलेल्या भेटवस्तू ओळखा. आशीर्वादांना आलिंगन द्या, त्यांच्यापर्यंत पोहोचा आणि आत्मविश्वासाने आणि धैर्याने त्यांना पकडा, कारण ते तुमचेच आहेत. मी क्वचितच मिळणारा देव नाही, मी पुरेसा देव आहे. आज मी तुम्हाला माझ्या विपुलतेची चव चाखू देईन. आज मी तुम्हाला अनेक विचलनापासून दूर नेईन आणि मी कोण आहे या भक्कम खडकावर तुमचे पाय ठेवीन. तुम्ही तुमच्या येण्या जाण्यात प्रस्थापित व्हाल आणि तुमच्या वाटचालीत भरभराट होईल. हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. देव तुमच्याशी बोलत आहे. मला माहीत आहे की हे मागील वर्ष कठीण गेले आहे. मी तुमच्या हृदयात जे ठेवले आहे त्याचा पाठपुरावा करण्यासाठी तुम्ही तुमची शक्ती आणि पात्रता यावर प्रश्न विचारू शकता. हा संदेश तुम्हाला आठवण करून देण्यासाठी आहे की देवाद्वारे तुम्ही सर्व काही साध्य करू शकता. हार मानू नका किंवा भीती करू नका. तुम्हाला तुमच्या स्वप्नांपासून परावृत्त करू नका. लक्षात ठेवा, मी तुमच्या पाठीशी आहे आणि तुम्ही यशस्वी व्हाल. जे तुम्हाला हवे आहे ते करू शकाल. जर तुम्ही हार मानण्यास नकार दिला असेल तर होय, मी हार मानण्यास नकार देत आहे असे टाईप करा. देव म्हणतो, जीवन तुमच्या मार्गावर विविध आव्हाने फेकून देईल. ते दुखावतील, परंतु ते तुम्हाला नष्ट करणार नाहीत. मी तुमच्या पाठीशी आहे आणि मी कधीही तुझा नाश होऊ देणार नाही. तू माझा मुलगा आहेस आणि मी तुझ्यावर प्रेम करतो. नेहमी योग्य गोष्ट करण्यासाठी पुरेसे ध्येय बाळगा. जरी इतर करत नाहीत तरी गेलेल्यापेक्षा जे येत आहे ते चांगले आहे. तुमच्या मनाला प्रत्येक परिस्थितीत शांत राहण्यासाठी प्रशिक्षित करा. जोपर्यंत तुम्हाला अभिमान वाटत नाही तोपर्यंत थांबू नका. कधीही आशा सोडू नका, जरी तुम्हाला वाटत असेल की ती संपली आहे. जेव्हा तुम्ही त्याची किमान अपेक्षा करता तेव्हा देव चमत्कार पाठवतो. जर तुमचा देवावर विश्वास असेल तर व्हिडिओ शेअर करा. संधीचे दरवाजे उघडतील, ऋण साफ होईल, बिले पूर्ण भरली जातील, तुमची आर्थिक परिस्थिती बदलेल. यावर दावा करण्यासाठी श्री स्वामी समर्थ टाईप करा. माझे आशीर्वाद सदैव पाठीशी आहेत. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.